Akhil Bharatiya Veerashaiva Lingayat युवक संघटनेचा 30वा वर्धापन दिन बिदर जिल्ह्यातील बसव कल्याण येथे संपन्न झाला. या मेळाव्यासाठी maharashtra, कर्नाटक आणि तेलंगणामधून हजारो पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात 20 ते 25हून अधिक शिवाचार्य सहभागी झाले होते. या प्रसंगी बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर यांनी अखिल भारतीय शिवसंघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे आणि इतर मान्यवरांचे भव्य स्वागत केले. याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी, पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अखिल भारतीय वीरशैव लिंगायत संघटनेचा आज 30वा वर्धापन दिन या ठिकाणी बसव कल्याणमध्ये संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी कर्नाटकचे वनमंत्री, बसव कल्याणचे आमदार व 30 गुरुवर्यांच्या उपस्थितीमध्ये हा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा केला जातो. जे बसव कल्याणचे आमदार आहे शरणू सलगर.
Maharashtra की शिवा संगठन का इधर आज वीरशैव लिंगायत के आज संगठन चल रहे, इसलिए मेरे को भी खुशी हो रही है इस धरती की शासक होने के नाते. Maharashtra से बहुत लोग हमारे समाज के, विशेषकर वीरशैव लिंगायत समाज के लोग बहुत आ चुका है इस धरती को, इसलिए ये कार्यक्रम बहुत यशस्वी कार्यक्रम हो रहा है.
याचबरोबर शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहरजी धोंडे सर आहेत. सर, आज या कार्यक्रमासाठी आपण भव्य असं नियोजन या बसव कल्याणमध्ये केलंय. सरासरी Maharashtra मधून आणि कर्नाटकमधून किती समाज एकत्रित झालेला आहे?
आज शिवा संघटनेचा 30वा वर्धापन दिवस आहे. क्रांतिसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांचं अत्यंत महत्त्वाचं स्थळ असलेलं श्री क्षेत्र बसव कल्याण या ठिकाणी आज 30वा वर्धापन दिन मोठ्या उल्हासामध्ये साजरा होतो आहे. आत्ताच आम्ही बसव कल्याण नगरीमध्ये आगमन झाल्यानंतर या परिसराचे भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्माननीय शरणू सलगर हे स्वागताध्यक्ष आहेत. त्यांनी त्यांच्या नगरीमध्ये सर्व समाज बांधवांचं स्वागतही केलेलं आहे आणि हा कार्यक्रम आता होतो आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी या बसव कल्याणमध्ये कार्यक्रम शिवा संघटनेचा 30वा वर्धापन या ठिकाणी संपन्न होतोय. आपण पाहू शकता की थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी ज्या स्थळी कार्यक्रम आहे या स्थळी आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहोत.
गेल्या 1996ला शिवा संघटनेची स्थापना नांदेड येथील शिवलिंगेश्वर मंदिरामध्ये झाली. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय मनोहर धोंडे सर आहेत. त्यांनी वर्धापन म्हणजे संघटन वाढत जाणारा दिवस म्हणजे वर्धापन. हा वर्धापन ऐतिहासिक झाला पाहिजे. महात्मा बसवेश्वर जगाला संदेश दिले, काय कवे कैलासा. त्यांच्या नावानं 2001ला महात्मा बसवेश्वर जयंती भारतामध्ये प्रथम साजरी केली. या शिवा संघटनेच्या मावळ्याच्या जोरावर सरांनी श्रीलंका, लंडन, हैदराबाद, मुंबई, पुणे, औरंगाबाद या ठिकाणी करत करत दरमजल आता कर्नाटकमध्ये आपण 30वा वर्धापन सोहळा घेतोय. त्याचा उद्देश आहे की वीरशैव मठाधीश, विरक्त मठाधीश या दोघांचाही संयुक्त जर भारतामध्ये संदेश गेला तर इतर धर्मामध्ये जसं मुस्लिममध्ये शिया सुन्नी आहे, बौद्धामध्ये महायान दिनयान आहे, ख्रिश्चनमध्ये प्रोटेस्टंट कॅथॉलिक आहे, त्याच पद्धतीनं आम्ही वीरशैव लिंगायत एक आहोत. आणि आमचं घरचं भांडणं आम्ही घरात यानंतर बोलायचं आहे, बाहेर जाहीर करायचं नाही. वीरशैव लिंगायत आम्ही एक आहोत. आणि 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी या कल्याणमधून प्रधानमंत्री होऊन एक जगाला मोठा संदेश दिला. 770 जाती त्या काळामध्ये एकत्र आणला आणि गोरगरीब लोक होते त्यांना सांगितलं श्रम करा आणि श्रीमंत व्हा, काय कवे कैलास करा आणि श्रीमंत व्हा. हा महान नारा देणारे महात्मा बसवेश्वर या ठिकाणी आम्ही आलं पाहिजे या उद्देशाने आम्ही 30वा वर्धापन सोहळा घेतोय. 12व्या शतकामध्ये जगाला पहिली पार्लिमेंट महात्मा बसवेश्वराने दिलं असं लंडननं सुद्धा सांगितलं. ही कल्याणभूमी आहे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे सर, उद्घाटक माननीय कॅबिनेट मंत्री ईश्वरांना खंड्रे, या कार्यक्रमाचे उद्घाटक या कल्याण बसव कल्याण नगरीचे आमदार शरणू सलगरजी आहेत. त्यासोबतच उमरग्याचे प्रवीण स्वामी आमदार हे पण उपस्थित राहणार आहेत. बिदर ग्रामीणचे शैलेंद्र बेलदाळे साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. अहमदपूरमधील बब्रुवान खंदाडे साहेब, जरी ते रेड्डी जात असलं तरी लिंगायत रेड्डी हे आपलेच आहेत म्हणून ते सदैव शिवा संघटनेसोबत असतात. आमदार बब्रुवान खंदाडे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. जागोजागी आम्ही पूर्ण ज्या ज्या ठिकाणी महात्मा बसवेश्वराच्या आठवणी आहेत त्या त्या ठिकाणी पूर्ण कमानी लावलेल्या आहेत. येणाऱ्या शरणांचं आगमन आम्हा प्राणाहून प्रिय या उद्देशानं इथं येणाऱ्या लोकांचं, आता आमच्या इथं दावणगिरेताई आहेत, सुमित्राताई, हे या शरणांचं सर्व स्वागत करण्यासाठी सज्ज आहे कल्याण नगरी.
ताई, स्वागत करण्यासाठी आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र कर्नाटक आणि महाराष्ट्रामधून या ठिकाणी साधारणतः किती संघटनेचे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत?
ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಗುರು ಬಸವಣ್ಣ ಹೃದಯ ಧ್ಯಾನಿಸುತ್ತಾ 770 ಲಕ್ಷದ ಮೇಲೆ 96 ಜನ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಭಾಗಿಯಾದ ಎಲ್ಲ ಸಂಘಟನೆಗಳರ ಶಿವ ಸಂಘಟನೆ ಅಂತ ಒಂದೇ ಅದ ಸಂಘಟನೆ, ಬಟ್ ಊರು ಬಕ್ಕಳವ. ನಾಂದೇಡ್, ಲಾತೂರ್, ಉಮರ್ಗಾ ಜಿಲ್ಲಾ, ಅಚ್ಲೇರ್ ಬಹಳಷ್ಟು ಊರವ. ಎಲ್ಲ ಊರು ಉದ್ಗೀರ್, ಮುಂಬೈ, ಪುಣೆ ಭಾಳ ಊರಿಂದ ಹೊಂಟ್ರ ಎಲ್ಲ ಜನಸಂಖ್ಯೆ. ಅವರು ಶಿವಲಿಂಗ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಅಪ್ಪ ಅಲ್ಲಿ ಸಂಘಟನೆ ಹುಟ್ಟು ಹಾಕ್ಯಾರ, ಅವ್ರ ಮೇಲೆ ನಡೀತಾರವರು. ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತ ಎರಡು ಒಂದೇ ಆಗ್ಬೇಕಂತ ಅವ್ರ ಮುದ್ದಾದ, ಅವ್ರ ಮುದ್ದ ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣ ಒಬ್ಬರೇ ಅರ ವಿಶ್ವಕ್ಕ. ಆ ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣಂದು ನಾವೆಲ್ಲ ಮನೆ ಜಗಳ ಮಾಡ್ಕೊಂಬದ್ ಬೇಡ, ವೀರಶೈವ ಬೇರೆ ಲಿಂಗಾಯತ್ ಬೇರೆ ಬೇಡ, ಎರಡು ಒಂದೇ ಅಂತೇಳಿ ಆರ್ಥಿಕ, ಸಾಮಾಜಿಕ, ರಾಜಕೀಯ ಕಾರ್ಯ ಮಾಡಬೇಕು. ಕಾಯಕ ಕೈಲಾಸ ಮಾಡಬೇಕು, ದುಡಿಯೇ ಧರ್ಮ, ದಯವೇ ಧರ್ಮ ಮೂಲ, ದಾಸೋಹ ಮಾಡಬೇಕು. ಒಂದು ಕೈಲಿ ದುಡಿಬೇಕು, ಒಂದು ಕೈಲಿ ದಾನ ಮಾಡಬೇಕು. ನಾವು ನೀಡುವ ಕೈಗಳಾಗಬೇಕು, ಬೇಡುವ ಕೈಗಳಾಗಬೇಡ ಅಂತ ಅವ್ರ ಮುದ್ದ ಇಟ್ಕೊಂಡು ಅವ್ರು ಸ್ವತಃ ಅವ್ರ ಕೈಲಿ ದುಡ್ಡು ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಅವ್ರು ಅಲ್ಲಿಂದ ಆ ಊರ್ಲಿಂದ ಹೊಂಟ್ರಂದು ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಿಲ್ಲಿ ಬಂದು ಭೇಟಿಯಾದರು. ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಮಾಡ್ಬೇಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಭೀ ಬಸವ ತತ್ವದೆಲ್ಲ ಸಂಘಟನೆಗಳು ಭಾಳಷ್ಟವ. ಎಲ್ಲ ಸಂಘಟನೆಗಳು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿಂದ MLA, MP Ishwar Khandre ಹೇಳಿದ್ರು ಅವ್ರು, MLA, MP ಹರ ಅವ್ರ ಮಗ ಸಾಗರ್ ಖಂಡ್ರೆ, ಅವ್ರು ಈಶ್ವರ್ ಖಂಡ್ರೆ ಮಿನಿಸ್ಟರ್, ಆಮೇಲೆ ಇಲ್ಲಿಂದ MLA ಹರ ಶರಣು ಸಲ್ಗರ, ಅಲ್ಲಿ ಬೀದರ್ ಹೇಳಿದ್ರು ಶೈಲೇಂದ್ರ ಬೆಲ್ದಾಳರ ಅವರು ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಬಂದ್ ಭಾಗ ಎಲ್ಲ ಮಠಾಧೀಶರರ, ಭಾಲ್ಕಿ ಅಪ್ಪಾರ, ಗಂಗಾಂಬಿಕಾ ಅಕ್ಕಾರ, ಇಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣದಾಗ ಮತ್ತು ಮಾತೆ ಮಾದೇವಿಧರ, ಲಿಂಗಾನಂದ ಅಪ್ಪಾಜಿ, ಎಲ್ಲ ಮಠಾಧೀಶರಿಗೆಲ್ಲ ಗೋಳಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲರಿಗೂ ಓಡಾಡೋರು. ಒಂದು ತಿಂಗಳಾಯ್ತು ಓಡಾಡಿ ಹೈರಾಣಾಗಿ ಇಲ್ಲಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡತ್ತಾರ. ಅವರಿಗೆ ಧೋಂಡೆ ಸರ್ ಆಗಲಿ, ದತ್ತಮ್ ಖಂಕ್ರೆ ಸರ್ ಆಗಲಿ, ಎಲ್ಲರಿಗೆ ನಾವು ಅಣ್ಣ ತಮ್ಮರಿಗೆ ಇವ್ರು ಯಾರಲ್ಲ, ಇವನಾರವ ಇವನಾರ ಇವನಾರ ಅಂದ್ರೆ ಇವ ನಮ್ಮವ ಇವ ನಮ್ಮವ ಇವ ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ಮಗನೆಂದನ ಸಹಿತ ಇವ್ರಿಗೆ ನಾವು ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ಲಕ್ಕ ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ ನಿಂತಿದ್ದೆವು. ಈ ದೂರದ ಕಡೆಯಿಂದ ಎಲ್ಲ ಬಳಗ ಅಲ್ಲೇ ಇಟ್ಟಿದ್ದೆವು. ಮತ್ತೆ ಮದುವೆ ಆಶ್ರಮದಾಗಾರ ಎಲ್ಲರೂ. ಇಲ್ಲಿ ನಾವು ಒಬ್ಬಕಿನೇ ಬಂದಿದ್ದ. ದೂರ ಇದ್ದ ಕಡೆ ಕಿಲಾಕ್ ಬಂದು ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನಾವು ಮುದ್ದೆ ಎಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿದ್ರೆ ಬಂಗ್ಲಾಕ ಮಾತೆ ಮದೇವ ಆಶ್ರಮದಾಗ ಅಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಾಗ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೆವು.
तर थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत होणार आहे आणि स्वागत या ठिकाणी स्वागतानंतर या ठिकाणी भव्य रॅली या ठिकाणी निघणार आहे. थोड्याच वेळामध्ये मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झाल्यानंतर या ठिकाणाहून रॅलीचं नियोजन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जनसमुदाय या ठिकाणी जमा झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळात स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, बसव कल्याण.